नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे आपले समाज कल्याण विभाग जो आहे, समाज कल्याणमार्फत ज्या बी काही योजना या ठिकाणी काढल्या जातात, तर या योजनेची या ठिकाणी मी तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे समाज कल्याणमार्फत जे बीज भांडवल या नावाने जे एक अर्थसहाय्य दिलं जातं, तर हे अर्थसहाय्याचं जे स्वरूप असणार आहे ते हे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे व या ठिकाणी आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे याबद्दल सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 25% बीज भांडवल या ठिकाणी जे आहे 25,000 रुपये जे या ठिकाणी 25% जे समाज कल्याण जे आहे त्यांचा वाटा घेऊन या ठिकाणी बीज भांडवल या नावाने एक योजना या ठिकाणी समाज कल्याणमार्फत राबवण्यात येते मित्रांनो. तर ही योजना कोणाला लागू असणार आहे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता योजनेचे जे नाव आहे ते या ठिकाणी बीज भांडवल योजना आहे आणि याचे जे उद्दिष्ट आहे ती विमुक्त जाती व भटक्या जमाती समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्तींना सवलतीच्या दराने व्याजदराने अर्थसहाय्य देणे व त्यांना आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक उन्नती करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे मित्रांनो. आता ही योजना कोणत्या प्रवर्गातील व्यक्तींना लागू असणार आहे तर खाली बघू शकता तुम्ही, विमुक्त जाती व भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्गातील या ठिकाणी लोकांना या ठिकाणी जी योजना आहे ती लागू असणार आहे मित्रांनो. आता या योजनेची जी प्रमुख अटी आहेत त्या प्रमुख अटी आपण खाली बघून घेणार आहोत. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. अर्जदार हा विमुक्त जाती व भटक्या जमातीचा तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. अर्जदाराचे वय जे आहे ते 18 ते 45 असावे. अर्जदाराकडे कोणत्याही शासकीय, निमशासकीय अथवा वित्तीय संस्थेचे कर्ज बाकी असू नये. राज्य मंडळाच्या योजनेकरता शहरी व ग्रामीण भागातील अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त नसावे आणि केंद्रीय मंडळाच्या योजनेअंतर्गत शहरी भागाकरता 1,20,000 व ग्रामीण भागाकरता 98,000पर्यंत असावे. त्याच्यावरती या ठिकाणी तुमचं जे आहे ते उत्पन्न नसलं पाहिजे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त शासकीय उपक्रमांकडून लाभधारकाला कर्ज अनुदान हे या ठिकाणी घेता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्ही एकाच या ठिकाणी योजनेचा जो आहे तो लाभ घेऊ शकता. जो समाज कल्याणची ज्या बी काही योजना आहेत या सर्व योजनेपैकी तुम्ही एकाच योजनेचा या ठिकाणी लाभ घेऊ शकता मित्रांनो.
आता या ठिकाणी जे बीज भांडवलमध्ये जे आपल्याला दिलं जाणारं जे अर्थसहाय्य आहे त्या अर्थसहाय्याचं काही वर्गीकरण अशा प्रकारे केलेलं आहे. 25% बीज भांडवल योजना ही प्रकल्प मर्यादा या ठिकाणी जी आहे ती 5 लाखापर्यंत तुम्हाला अर्थसहाय्य दिलं जातं. आता ते तुमचं ज्यावेळेस तुम्ही ऑफलाईन ज्यावेळेस अर्ज करता त्या अर्ज केल्याच्यानंतर ज्या ठिकाणी वरून एक त्यांची मेरिट लागते, त्यामध्ये तुम्हाला जे आहे ती किती लाखापर्यंत जी आहे ते अर्थसहाय्य देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी यांच्यातर्फे केलं जातं. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त मर्यादा जी आहे ती 5 लाखापर्यंत आहे. तर तुम्हाला 5 लाख रुपयेपर्यंत भेटू शकतं किंवा त्याच्यापेक्षा थोडंफार कमीही भेटू शकतं मित्रांनो. तर हे काही अशा प्रकारचं तुम्हाला अर्थसहाय्य दिलं जातं. आणि यामध्ये जो बँकेचा सहभाग जो असतो तो 75% असतो आणि महामंडळाचा जो सहभाग असतो या ठिकाणी तो 25% असतो. आणि जो बँकेचा जो तुम्हाला 75% जो अर्थसहाय्य आहे त्याच्यावरती तुम्हाला 4% दराने व्याज जे आहे ते लागणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याची जी परतफेड जी असणार आहे ती 5 वर्षाकरता असणार आहे मित्रांनो. तर 75% या ठिकाणी जे आहे ते बँकेचे या ठिकाणी तुम्हाला लोन भेटणार आहे आणि उरलेले 25% म्हणजे 25,000 रुपये थेट कर्ज योजना या ठिकाणी आहे. तर याची जी व्याजदर असणार आहे तो 2% असणार आहे आणि परतफेडचा कालावधी जो आहे तो 4 वर्षाचा या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. <clears throat> त्याच्यानंतर या ठिकाणी अर्ज कसा करायचा, तर या ठिकाणी अर्जदाराने कर्ज अर्ज स्पष्टपणे संपूर्ण भरलेला असावा. अर्जावर खाडाखोड करू नये व अर्जाचे 2 प्रती भरून आपले पासपोर्ट आकाराचे फोटो दोन्ही अर्जावर लावून सादर करावेत. महाराष्ट्र राज्यातील सक्षम अधिकाऱ्याने दिलेला जातीचा व उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. योजनेसंबंधाची सविस्तर माहिती, दरपत्रक, कच्चा माल कसा तयार होणार आहे, तयार माल कसा विक्री इत्यादीचा तपशील या ठिकाणी तुम्हाला प्रकल्प अहवालामध्ये द्यावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला एक प्रोजेक्ट रिपोर्ट या ठिकाणी तयार करावा लागणार आहे आणि ते तुम्हाला या ठिकाणी जोडून घ्यावं लागणार आहे. अर्जदारांनी काही तांत्रिक प्रशिक्षण घेतलेले असल्यास त्याची एक तुम्हाला प्रमाणपत्र या ठिकाणी जोडावं लागणार आहे. आणि अर्जदार त्या जागेचा व्यवसाय करत आहे त्या ठिकाणीचा भाडेपावती जो आहे किंवा करारनामा जो आहे या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. अर्जदार व्यवसायाचा पूर्वानुभव असल्यास त्याबद्दलचा देखील तुम्हाला या ठिकाणी पुरावा जोडावा लागणार आहे. शिधापत्रिका म्हणजे जे राशन कार्ड जे आहे या ठिकाणी द्यावं लागणार आहे आपल्याला. आधार कार्ड, पॅन कार्डची प्रत ही बंधनकारक आहे. तुम्हाला आधार आणि पॅन हे दोन्ही डॉक्युमेंट असल्याशिवाय तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकत नाही मित्रांनो. आणि जर ऑटो रिक्षाकरता अर्ज करायचा असल्यास वाहन परवाना या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे, जो RTOकडून तुम्हाला मिळत असतो मित्रांनो. RTO करता नंबर लावल्याचा पुरावा व रिक्षा बुकिंग केल्याबद्दल विक्रेत्याकडील दरपत्रक या ठिकाणी तुम्हाला जर रिक्षा घेत असाल तर या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर <clears throat> 2 पात्र शासकीय जमीनदाराची पात्रता सिद्ध करणारी कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला जोडावी लागणार आहे. तर जमिनीचा सातबारा उतारा ग्रामीण भागाकरता या ठिकाणी तुम्हाला सातबारा द्या या ठिकाणी जोडावा लागेल व वेतन पत्रक या ठिकाणी जर तुम्हाला वेतन असेल तर वेतनपत्रक जोडावं लागणार आहे. आणि कार्यालयीन जर काही तुम्ही काम करत असाल तर या ठिकाणी त्याचं ते ओळखपत्र आहे या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि टीप या ठिकाणी तुम्ही खाली वाचू शकता. कर्ज अर्ज सादर करताना दस्तऐवजाची साक्षांक सत्यप्रत या ठिकाणी तुम्हाला पडताळणीकरिता सोबत ठेवायची आहे. म्हणजे जी तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते या ठिकाणी तुम्हाला जवळ बाळगणे गरजेचे असणार आहे. आणि त्याच्यानंतर योजनेची जी वर्गवारी आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. रोजगार निर्मिती आणि उन्नती याच्यासाठी ही योजना सरकार या ठिकाणी समाज कल्याणमार्फत राबवत आहे मित्रांनो. तर ही होती काही अशा प्रकारची समाज कल्याण विभागातून जे काही योजना निघतात त्या संबंधित माहिती ना. अशा योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्ही या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा अर्ज तुम्हाला कुठे सादर करायचा आहे तर हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे आपल्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागात, या विभागाचं जे ऑफिस आहे त्या या ठिकाणी तुम्हाला जाऊन अर्ज जो आहे तो आपला ऑफलाईन घ्यायचा आहे आणि तिथंच तो अर्ज भरून तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे जोडून त्याचे 2 सेट तयार करून तुम्हाला या ठिकाणी तिथे सादर करायचे आहे मित्रांनो. आणि अर्ज सादर केल्याच्या 8 ते 15 दिवसामध्ये या ठिकाणी तुमचं मेरिट लिस्ट लावण्यात येते. त्यामध्ये जर आपण पात्र असेल तर आपल्याला या ठिकाणी त्या लिस्टमध्ये नाव येतं आणि त्याच्यानंतर जी आहे ती आपली समोरची प्रोसेस आपल्याला करायची असते मित्रांनो. तर ही होती मित्रांनो काही अशा प्रकारची एक योजना. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.